शिंदेंच्या शिवसेनेचे आणखी एक नेते वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. खासदार Sandeepan Bhumre आणि त्यांचा मुलगा आमदार Vilas Bhumre त्याच्या ड्रायव्हरच्या मिळालेल्या जागेवरून दोघेही चर्चेत आलेले आहेत. संभाजीनगर इथल्या जमीन बळकावल्याचा आरोप परभणीतील वकील Advocate Mujahid Khan यांनी केलेला आहे. त्यांच्या ड्रायव्हरला सालारजंग कमिटीनं गिफ्ट दिल्यावरून सध्या दोघेही चर्चेत आले. Chhatrapati Sambhajinagar शहरातील मोक्याची जागा रेडी रेकनर दरानुसार तब्बल 150 कोटींची आहे. ही जागा ड्रायव्हरनं कशी खरेदी केली असा प्रश्न उपस्थित होतोय. सध्या Chhatrapati Sambhajinagar शहर पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून संबंधित प्रकरणाची चौकशी केली जाते. पण ड्रायव्हरला गिफ्ट मिळालेल्या जमिनीशी आमचा काही संबंध नाही. तो सकाळी ड्युटीला येतो, संध्याकाळी परत जातो, ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असं म्हणत आमदार Vilas Bhumre यांनी स्पष्टीकरण दिलं.
आणि 2023ला त्याच्यामध्ये आदेश झालं आमच्या फेवरमध्ये. जसं आदेश झालं तसंच यांच्यावर प्रेशर ग्रुप करून हे सन्माननीय मंत्री महोदयांनी त्याच्यावर प्रेशर करून त्याच्या आपल्या ड्रायव्हरच्या नावावर कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी हिबा करून घेतली. माझ्यासोबत सर्व अग्रीमेंट झाले, मी पैसे त्यांना दिलेले, माझा सर्व झाला. आता ते माझ्या नावावर करून घ्यायची वेळ आली की ते त्यामध्ये एंटर झाले. आणि जसं मला एखाद दिवशी मी ती माझ्या जमिनीवरती मी पाहायला गेलो, तिथं लोक काहीतरी करत होते. मी त्यांना सांगितलं, काय करत आहे बाबा तुम्ही? तर म्हणे, एक तुम्ही कोण आहेत? म्हटलं मी असं असं आहे आणि ही जागा मी घेतलेली आहे आणि 10 वर्षापासून मी हा मॅटर चालवत आहो आणि मी सर्व माझ्या नावावर सर्व आदेश आहे. नाही नाही म्हणे, हे भुमरे साहेबांनी घेतलेली आहे, मी त्यांचा ड्रायव्हर आहे आणि खूप विश्वासपात्र आहे, तुम्ही इथून निघा नाहीतर आम्ही तुम्हाला बघून घेऊ. आणि त्यांच्यासोबत हे आमचे लोकं होते ज्यांनी मला लिहून दिलं, त्यांचा मुलगा त्यांची मुलगी, ते म्हणे नंतर मला ते सांगितलं की तुम्ही शांत राहा, मला प्रेशर आला, आम्ही तुम्हालाच करून देणार.